औरंगजेबचा मृत्यू केव्हा कोठे आणि कसा झाला वीस फेब्रुवारी सतराशे सात महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्वाचा दिवस याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंग्याचा महाराष्ट्रात एकोणनव्वदव्या वर्षी मृत्यू झाला तब्बल पंचवीस वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी औरंग्याच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध छाती झुंज घेऊन एक आदर्श निर्माण केला पण आपले स्वतंत्र मात्र आपण गमावलं नाही औरंग्या दखनेत उतरला तोच स्वराज्य गिळंकृत करायला पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज अशा भ्रमात असलेल्या औरंग्या गलित गात्र व्हायला लागले ठार अपयशाची भळभळती जखम पुरात वागवताच त्याने डोळे मिटले कुतुबशाही व आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले पण मुघलांच्या अकरा विक्रार शक्तीपुळे थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले मुघल बादशाह म्हणून औरंगेची एकूण कारकीर्द जवळपास पन्नास वर्षाची त्यातील शेवटची पंचवीस वर्ष तो प्रचंड सैन्यासह सा दक्कनमध्ये होता या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले सोळाशे ब्याऐंशी ते एकोणनव्वद छत्रपती संभाजीराजे सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे छत्रपती राजाराम राजे संताजी धनाजी आदी वीर आणि मग शेवटच्या टप्प्यात सतराशे ते सतराशे सात महाराणी ताराबाई यांनी औरंग्याच्या बलाडे सैन्यांविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले शिवाजी राजांच्या जन्माच्याही एकशे चाळीस वर्ष आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्यांनी जिंकले मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्यच राहिले स्वतःला शुक्रवारी मृत्यू यावा अशी औरंग्याची इच्छा होती हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी शुक्रवारी हा सहावा मुघल बादशाह नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबाद येथील खुलदाबादला त्याचा धर्मगुरू शेख झैनुद्दीन यांच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले या कबरीसाठी औरंगजेबानेच हयातीत असताना शिवलेल्या नमाजी टोप्यांपासून मिळालेले चौदा रुपये बाराने वापरण्यात आले ठार अपयशाची भळभळती जखम पुरात वागवतच त्याने डोळे मिटले औरंग्या मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच इथून दिल्लीकडे पोबारा केला त्याच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी युद्ध झाले इथूनच मुघल सत्तेचा होरसाला सुरुवात झाली रक्त माणसाचं शिंपण करून मुघलांविरुद्ध लढलेल्या सर्व वीरांना त्रिवार मुजरा